नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सकाळ. चला, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि म्हटलं चला आज आहे ना सकाळी सकाळी व्हिडिओ बनवायला सुरुवात करू. चला आता इथे ना मी चहा ठेवतीये, माझ्यासाठी चहा ठेवायचा आहे अगदी थोडासा. चला आता सकाळचे काय काय कामं होतात तुमच्यासोबत मी शेअर करेन. आणि म्हटलं चला आता नेहमीच आहे ना आपण व्हिडिओ टाकतो, पण म्हटलं चला आज आहे ना थोडंसं डायरेक्ट आपण लाईव्ह बोलूनच व्हिडिओ टाक. पण मग मी अगदी थोडासा नॉर्मल आहे ना एक दोन घोट चहा घेते, पण मला ती सवयीच पडून गेली. आणि त्याच्यानंतर चला आता थोडंसं आलं. आणि आता ना थंडीमध्ये ना चहामध्ये थोडंसं का होईना आलं घालायचं, म्हणजे कसं असतं आता थंडी एवढी नाही आहे, आता थोडंसं आहे ना गरम व्हायला लागलं आहे परत, पण मग आलं चांगलं असतं चहामध्ये, थोडं का होईना घालायचं, खोकल्यावर वगैरे चांगलं असतं. आणि मला आल्याचा चहा लय आवडतो. त्याच्यानंतर ना मी चहा करते ना त्यावेळेस तुम्ही पण करून बघा, जर केलेलं नसेल ना तर ह्या पद्धतीने. आता चहा ठेवला ना तर मग चहामध्ये ना थोडीशी ना कॉफी पावडर घालून बघा तुम्ही, एवढा छान चहा लागतो ना मस्त. आता मी पण घालते आणि थोडीच घालते, मी माझ्यासाठी चहा करते. तर हे बघा अगदी इतकीच घातलेली आहे, हे बघा जास्त नाही घालायची, थोडीशी नॉर्मल अशी. आणि मी ना सकाळीच दूध वगैरे ना सकाळीच गरम करून ठेवला. आता सकाळी टिफिन झालेला आहे, आता वाजलेले आहे आठ आणि सकाळी टिफिन झालेला आहे, मिस्टरांचा डबा दिलेला आहे त्यांना. त्याच्यानंतर आता पुढचे काम. सकाळचं कसं असतं, सकाळी खूप घाई असते, सकाळी काय व्हिडिओ बनवायला सुरुवात करत नाही किंवा मग सकाळी मी उठलेलीच असते स लवकरच अशी, पण मग आहे ना म्हटलं चला आता आज आहे ना थोडंसं आहे ना सकाळपासूनच आपण सुरुवात करूया. म्हटलं व्हिडिओ बनवायला काय काय कामं होता तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि चला आता इथे चहा पण आपला छान उकळला आहे. सकाळीच ना थोडासा चहा पाहिजेच आपल्याला, ती सवयच पडून गेलेली आहे. आणि मला सकाळीच आहे ना आंघोळ झाल्यावर थोडा का होईना चहा लागतो. आता देवपूजा वगैरे झालेली आहे माझी आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. आता मी तुमच्यासोबत शेअर करते पुढे पण काय बनवणार आहे ते. आणि चला त्याच्यानंतर आहे ना आता मी चहा घेते. हे बघा चहा मस्त झालेला आहे सुंदर. चला आता मी पहिले चहा घेते. आणि हे बघा इतका थोडाच ठेवलेला आहे, मी जास्त चहा नाही घेत, एकदम नॉर्मल असा थोडासा चहा घेत असते मी, पण मग घेते चहा. चला मी आता चहा, चला आता मी ना आज बनवणार आहे डाळ पालक. आणि पालक आहे ना रात्रीच निवडून ठेवलेला होता आणि हे बघा आता तो धुवून घेते पहिले.
आणि त्याच्यानंतर तुरीच्या डाळीमध्ये थोडासा पालक बनवून घेते आणि पहिले स्वच्छ धुवून घेते, कारण का त्याला ना खूप माती असते, तुम्हाला माहीतच आहे. नळाखाली स्वच्छ धुते, नंतर मग चिरायचं आपल्याला, म्हणजे ना पहिलेच नाही चिरायचं. आणि पालक खूप चांगला आहे आपल्या शरीरासाठी, नेहमी खायचा. मी तर आठ दिवसातून एकदा तर आणतच असते. काय करायचं माहिती का, भाज्या कोणत्याही धुतानी ना पहिल्यांदा आहे ना अशा मोठ्या भांड्यामध्ये घ्यायच्या आणि त्याच्यानंतर आहे ना असंच ठेवायचं. हे भांडं आहे ना जरा वेळ असंच ठेवायचं पाच मिनटं, म्हणजे या पानांना वगैरे ना अशी थोडीफार माती वगैरे लागलेली असते ना तर ती भिजते आणि मग ती आहे ना बरोबर नरम पडते आणि त्याच्यानंतर आहे ना अशी खाली बसते पाण्यामध्ये. नंतर मग आपल्याला अशी व्यवस्थित अशी भाजी भाजी अशी वरती उचलून घ्यायची, परत तसंच करायचं, दोन तीन पाण्यानं अशी धुवून घ्यायची, म्हणजे अजिबात त्याला माती वगैरे राहत नाही. आणि आपण समजा असं केलं ना, आता डायरेक्ट फक्त असं वतून दिलं ना, हे बघा असं नाही वतायचं, असं वतलं ना मग ती माती जी असते ना याच्या भांड्यामध्येच असते ती आणि याला अशी लगेच लटकून बसते. त्याच्यामुळे असं नाही करायचं, असं त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आणि जरा वेळ अशीच ठेवायची आणि नंतर अशी भाजी भाजी उचलून घ्यायची. चला मी असंच करून घेते आणि जर आता असेच ठेवून घेते. त्याच्यानंतर आहे ना आता इथे मी तांदूळ काढून घेतलेले, हे बघा भात टाकायचा आहे, थोडासा भात पण पाहिजेच मग. आणि त्याच्यानंतर मग आता डाळ पण काढून घेते, म्हणजे लगेच आपल्याला कुकर लावायला. दोन्ही पण धुवून घेते लगेच. थोडीच टाकते डाळ, जास्त पण नाही, पालक थोडा जास्त टाकते. चला आता इथे बघा भाजी ना धुवून ठेवलेली होती छान अशी, आता चिरून घेते मी मस्त तिला. एकदम बारीक आहे ना चिरायचं, थोडंसं जाड असली तरी पण चालते, कारण का ती नंतर डाळीमध्ये छान बारीक होऊन जाते. डाळीमध्ये थोडंसं आहे ना पाणी घातलंय मी, एक दीड ग्लास, कारण का हे भाजीचं पण पाणी होईल ना म्हणून मी थोडंसं कमीच पाणी घातलं. आणि त्याच्यानंतर आहे ना मी थोडेसे आहे ना इथे बघा खोबऱ्याचे काप आहे ना ते घालत असते, मला आवडतं म्हणून, म्हणजे छान लागतं. शिजायच्या वेळेसच घालते. आणि थोडे शेंगदाणे पण घालते, पण मी आज ना शेंगदाणे काही घालत नाहीये, इतकंच घालते. आणि चला आता इथे मी कुकरचं झाकण लावून घेते आणि कुकर गॅसवर ठेवून घेते. भात पण लगेच आता टाकून घेते.
भातात पाणी घातलंय, मीठ घालून घेते थोडंसं, म्हणजे डाळ भात आपला होऊन जाईल लगेच. सकाळीच आहे ना माझं आहे ना नेहमी ना भाजी चपाती होत असते आणि नंतर दुपारून आहे ना दुपारी नंतर मी नेहमी डाळ भात करत असते, कारण का ती आम्हाला सवय पडून गेलेली ना दुपारून डाळ भात वगैरे, म्हणजे मुलांना आवडतं काही वेळेस ना, त्याच्यामुळे मग करायला लागतं असं. चला आता डाळ पण छान शिजलेली आहे आणि ती ना आपण आता फोडणी देऊन घेऊया. आता त्याच्या आधी तुम्हाला मी दाखवते. इथे बघा तंबाटा घेतलेला आहे आणि तंबाट्याचं थोडंसं मी सांगते तुम्हाला, बघू शकता. हे बघा रात्री ना मिस्टरांनी तंबाटे आणले ना, तर त्या बघा कशा आहे हे बघा, कारण का ह्या तंबाट्यांना सुद्धा इतका बाजार आलेला आहे आता, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. आणि सांगायचं कारण म्हणजे हेच का माझ्या शेतामध्ये किंवा माझ्या गावाला आहे ना मी तंबाट्या लावलेले आहे आणि तंबाटा माझा चालू आहे. कालच आहे ना पन्नास जाळ्या काढल्या इथे. आता जो चांगला तंबाटा होता ना इकडे बाजारामध्ये तर तो पण ऐंशी रुपये किलो होता आणि हा आहे ना हे बघा हा पन्नास रुपये किलो होता. आता माझ्या शेतामध्ये कालच तंबाटे काढले आणि पन्नास जाळ्या काढलेल्या आहे. एक जाळीमध्ये ना वीस किलो तंबाटा बसतो. तर मग आम्हाला तो एक जाळी ना आम्ही दिलेली होती चारशे रुपये जाळी. तर तुम्ही विचार करा चारशे रुपये वीस किलोची जाळी दिली तर अशा पन्नास जाळ्या होत्या, किती पैसे आले असतील. आणि त्याच्यानंतर भाडं लागतं, ज्या आपण गाडीमध्ये माल नेतो, आता आम्ही नाशिकलाच माल आणत असतो, तर बघा नाशिकला आम्ही मार्केटला आणतो कोणताही पण माल असला तर मग गाडीवाल्याला आपल्याला पैसे द्यायला लागतात आणि जाळीवर घेतात. एक जाळीचे ना चाळीस ते पन्नास रुपये ते घेतात. तुम्ही विचार करा एक किलो मांग वीस रुपये आले आणि त्याच्यामध्ये पण आपल्याला वीस किलो जाळी असते, एक एक जाळी, तर मग आपण एक जाळीचे पन्नास रुपये दिले. तुम्ही विचार करा पन्नास जाळ्यांचे किती गेले असतील. त्याच्यानंतर रोज मजूर असतात शेतामध्ये, आता माझे पण मजूर असतात गावाला, रोजानी माणसं असतात, तीनशे रुपये रोज द्यावा लागतो. सकाळी नऊ वाजता येतात, दिवसभर तंबाट्या तर दिवसभर तोडायला नाही लागती, लवकरच होतात, दोनला तीनला होऊन जातात तंबाट्या, पण त्यांना तीनशे रुपये रोज द्यायचाच आहे. तुम्ही विचार करा शेतकऱ्याला किती भेटत असेल याच्यातून. आणि इकडे बघा ऐंशी ते शंभर रुपये किलोना हा तंबाटा विकताय. असं असं शेतकऱ्याचं पण खरंच शेतकऱ्याला काहीच भेटत नाही. त्याच्यामध्ये ना शेतकरी ना खरंच खूप म्हणजे खूप कष्ट करतो आणि शेतकरी जेव्हा शेतामध्ये पिकवेल तेव्हाच आपल्याला भेटल.
आणि खरंच शेतकरी खूप म्हणजे खूप कष्ट करतो, खूप मनापासून करतो. त्याला खूप आशा असते की आपल्याला काहीतरी भेटलं पाहिजे किंवा भेटल असं असतं त्यांचं शेतकरी. कारण का आम्ही पण शेतकरी गावाला, तुम्हाला पण माहिती, आणि शेताचे काम आम्ही पण पहिल्यापासून करत आलेलो आहोत आणि आता पण आम्ही करतोच आहे. गावाला गेल्यानंतर सगळ्या गोष्टी माहिती आहे, मला स्वतःला पण माहिती आहे. माझ्या आईच्या घरी पण शेती आहे आणि माझ्या सासरी पण भरपूर शेती, त्याच्यामुळे ना आम्हाला सगळ्या गोष्टी शेताच्या माहीत आहे. तरी म्हणून मी तुम्हाला सांगितलं का बघा असं असतं शेतकऱ्याला खरंच काही म्हणजे काहीच भेटत नाही. असो त्याच्यानंतर चला आता मी इथे ना फोडणी देऊन घेते. आणि मी डाळ आहे ना छान अशी थोडीशी बारीक करून घेतली. टमाटा पहिले धुवून घेते आणि चिरून घेते. आता मी ना गॅसवरती ना पातेलं गरम करायला ठेवलंय आणि मी आता तेल टाकते. आता तेल आहे ना मी नेहमी थोडंच टाकत असते बरं का भाज्यांना, कारण का तेल आपल्या शरीरासाठी चांगलं नाही जास्त. चला आता इथे तेल गरम झाल्यानंतर आहे ना थोडंसं आपल्याला टाकायची आहे त्याच्यामध्ये मोहरी. आता मी नेहमी सांगत असते माझी मोहरी घरचीच असते आणि गावठी असते. मोहरी टाकली पहिले आणि त्याच्यानंतर थोडंसं जिरं. आता मी ना इथं ना लसूण थोडासा आहे ना खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलाय, हे बघा, म्हणजे छान लागतो. साधी सिंपलच अशी. आणि त्याच्यानंतर इथे मी टाकणार आहे एक दोन हिरवी मिरची, दोन तीन कढीपत्त्याची पानं, म्हणजे छान लागतंय, चव छान लागते. आता इथे ना मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे, हे बघा, मग अशी काही टाकले नाही मी उकडायला, आता टाकते, मला आवडतात म्हणून मी टाकते. ते पण तळून घेऊ आपण. त्याच्यानंतर हे बघा टमाटा स्वच्छ धुवून घेतला आणि चिरून घेतलाय, तो पण टाकू. बघा टमाट्याशिवाय तर आपल्याला कोणतीच भाजी म्हणजे जमत नाही, कांदा टोमॅटो पाहिजेच. चला आता टोमॅटो टाकून घेते. आणि त्याच्यानंतर ना टोमॅटो लवकर तळण्यासाठी ना लगेच थोडंसं ना मीठ टाकायचं, थोडंसं नॉर्मल नंतर टाकणार आहे आपण, म्हणजे टमाटा किंवा कांदा आहे ना लवकर असा पाणी होतं त्याचं. आता थोडीशी हळद, थोडी नॉर्मल, आणि थोडीशी ना मी लाल मिरची पावडर पण टाकत असते, अगदी थोडीशी, म्हणजे चव पण छान लागते म्हणून, मला आवडते म्हणून मी अशीच करते. बस इतकंच टाकते, बाकी काही नाही टाकत. आणि मी इथे ना छान अशी ना डाळ आणि पालक आहे ना हे बघा छान मस्त थोडीशी बारीक करून घेतलेली होती. आता मी टाकून देते त्याच्यामध्ये.
आणि थोडीशी ना घट्ट चांगली लागते हे डाळ पालक, एकदम बा अशी पातळ नाही चांगली लागेल. मीठ टाकून घेते मी, थोडंसं टाकलं तर नॉर्मल असं मग अशी. चला उकळी आली का आपली भाजी तयार. दाखवते मी तयार झाल्यानंतर तुम्हाला. ही बघा मस्त छान अशी आता उकळी येईल आणि इतकी घट्ट ठेवली मी, जास्त पातळ नाही आवडत मला. आणि आता मस्त पाच मिनिटं आपण उकळून घेऊ. आणि त्याच्यानंतर आहे ना इथे बघा भात पण आपला झालेला आहे. हे बघा. चला आता इथे ना त्याच्यानंतर आहे ना जेवण वगैरे पण झालं आणि बरेचसे कामं पण होते ना, बाकीचे कामं पण झालेले आहे. आणि आता इथे ना मी घेतलेलं आहे ब्लाऊज शिवायला आणि हे ब्लाऊज आहे ना साधं आहे, इतकं शिवून झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना अजून स्लीव जोडायची आहे आणि फिटिंग वगैरे करायची आहे आणि पायपिंग पण लावायची अजून. आणि साधं ब्लाऊजही आहे, फोर टक्सचं ब्लाऊज आहे, साधं आहे आणि बिना अस्तरचं. चला आता इथे मी शिवून घेते. आणि काल काही पूर्ण केलं मी आणि का राहिलेलं होतं, म्हटलं चला आता आता कामं झाले आपले, आता पूर्ण करून घेऊ म्हटलं, नाही तर ते राहिलं का राहून जाईल म्हटलं. चला आता इथे मी पूर्ण ब्लाऊज शिवून घेते. आणि चला आता व्हिडिओ इथे संपवते मी. आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खरंच मनापासून खूप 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 धन्यवाद. भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये.